शुभ सकाळ मित्रांनो. तर चला जाऊया आजच्या सरप्राईजकडे. म्हणजेच आज आपल्याला जायचं आहे राजापूरला, कारण आज आपला ऑर्डर आहे ढोल वाजवायची. तर आपल्याला आज राजापूरला जायचं आहे. चला जाऊया राजापूरला. त्याच्या आधी खेर डॉक्टरकडे जायचं आहे, कारण का आपल्याला बरं नाही. तर चला तुम्हाला आमचा दवाखाना दाखवतो. चला भेटूया कुवार भाऊला. दवाखान्यात आलो आहोत, पाहू शकतो दवाखाना. तर चला दवाखान्यात जाऊन भेटूया. आपण दाखवतो तुम्हाला आता खेर डॉक्टर आपले कोण आहेत ते. हे आपलं दवाखाना कुवारबावचं. तर आपले हे खेर डॉक्टर गोळ्या घेतो आणि आता जातो शुभम दादाकडे. तर चला भेटूया शुभम दादाकडे. आपण आलो शुभम दादाच्या घराच्या इथे आणि पहिलेच मानकरी म्हणजे आपले गावकार रुद्रप्रकाश गरडे पहिला लावून नंबर लावून बसले आहेत. आणि त्याच्या आधी बाबा आला होता वाटतं, काय माहीत नाही. अरे आपल्या गावकार आलेले आहेत, तर चला गावकरांना भेटूया, बघूया काय म्हणतात आपले गरडेवाडीचे गावकार. गावकार बॉल शोधण्यात दिसत आहेत. काय रे गावकार? तर हा बघा आमचा
गोलंदाज इथे आहे तो पावा नाचरे उर्फ नाचरे मोरा. आणि सिद्धूला काय समजत नाही,
बाबांनो, वाईट टाकतोय बॉल बघा आतापासनं.
पण कॅमेऱ्यात जो दिसलो नाही आहे, पण
तिकडे गेलं तर आपण तरी काय करणार?
अंपायर नाही आहे इथं, तो किप्पर आहे.
तुला अंपायर.
इथे बॉल हरवलाय, आपण शोधायला जाऊया.
त्या क्रेटाला बॉल लागला.
इथं बावा नाचरे बॉल शोधताना आणि बॉल गावलेला असताना
एवढीशा झुडपात बॉल शोधताय,
दिसत नव्हतो. आणि इथे सिद्धू बॉल टाकणे सज्ज आणि जो विकेट. सिद्धूला काय बॉल समजले नाही आणि ऍक्शन उगाच तिथे लालीगिरी करत असताना गोलंदाज ए फलंदाज आहे. आता माझी बॅटिंग.
काय माझे सहा बॉल कुठे झाले?
माझी.
सहा बॉल नाही झाले तर काय झाले? सहा बॉल झाले.
हे होय, आउट झालं, संपला विषय. ए सिद्धू, हे आबा इथे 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 भांडतोय, मार रे, मार तू त्याला मार. नाही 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 नाही.
ए काय चिडू नका रे, आमचा परवा नियम आहे मुन्ना, परत तुला त्याला मग.
इथं भानगडी, हा त्याच्यावर बसला तरी त्या पोराचा जीव काढेल, पण हा एवढा. आणि ते आमचा शुभम आलेला आहे. आणि दुसरा बॉल आणि काहीतरी समजलेला असताना.
यशला विचार, तो हायच.
अरे साई येतोय.
साई कराडे येतोय माहिती.
मग माहिती आहे.
तरी पण दोन पोरं कमी पडतात. आज तू मांडवकर एक कॅन्सल आहे.
का?
काय ना शाळा आहे.
हे बंद करू.
बंद कर. आई जायचं काय?
आपल्याला जायचं होतं राजापूरला, त्याच्या आधी दोघांना आणायला जातोय सोमेश्वरला. तर चला सोमेश्वरला जाऊया, त्यांना घेऊया का आपल्या दोघं जण जरा कमी पडतायत. तर आपल्या पार्थ आणि साहिल यायचं म्हणतोय, तर त्या दोघांना घ्यायला जातो. चला जाऊया सोमेश्वरला. आपण आता जातोय आपल्या जिथं थांबायचं तिथे जागेवरती. तर तिथं आपल्याला गाडी येणार आहे वाटतं न्यायला, तर चला जाऊया. आपल्या स्पॉटवर आलो आहोत, इकडनं गाडीत बसून जायचं सगळ्यांसोबत. अर्धी पोरं यायची आहेत, तर येतील, तर भेटूया. चला. हे काय आपली पोरं बघा किती आहेत ती, 14 पोरं आहेत. पुढं बघा किट बघा चमकतायत नुसती. तर चला जाऊया. राज दोघं जण जरा वेगळे आहेत, ते म्हणजे आपले सोमेश्वरचे आयकॉन आहेत ते वाजवणारे प्रोफेशनल भावानो.
वेगळे आहेत गाईज.
तर चला जाऊया राजापूरला. गाडी येईल आता, तर गाडीने जायचं आहे, तर भेटू राजापूरला. तर मित्रांनो सगळे पाया पडायला नवला पावण्याच्या देवलात गेले आहेत. नमस्कार. नवलाई पावनाई देवलात नाचणे जागा दे नाही हो शेठ, म्हणून आज जायला भीती वाटते, म्हणून बाहेरनच पाया पडतोय. भावना आंघोळ नाही गेलेली आहे, बाहेरनच पाया पडतोय.
भिंत साईड.
भावानो बाहेरनं दर्शन घ्या, आम्ही आंघोळला गेलेली आहे. तर चला भेटूया पुढे. साईचा उत्कृष्ट चेंडू आणि बाबा बाद. आता उत्कृष्ट फलंदाज आदर्श गराडे यांचं स्वागत.
थांबा थांबा थांबा. ए बाबा, आता तू कसं येशील?
तर इथे संघाचं काहीतरी मीटिंग चालू आहे भावानो. बाई हा खायचा चॉप सुपला चॉप.
आता परत सर्कल मी आहे माझ्यानंतर.
टीमचा कर्णधार भांडतोय, फिरवतो. टीमचा कर्णधार आता बॉलिंग आलेला आहे. आहा काय हा पिल्लूसा. आणि आपले पंच बघा, साहिल मायेकर, पार्थ अर्जीरकर.
कोण आहे? साई गारडे, उत्कृष्ट बॉलर. आणि हा वाईट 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 चेंडू, वाईट चेंडू. बॅट्समन म्हणतो पेनल्टी द्या बॉलरला. हा हा ऋतिकने पायामध्ये बॉल चेपवला. आउट होता, LBW out आहे. बॉलर येत आहेत चालत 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 चालत, बॉलर आले आणि बॉलर गेले. बावा उत्कृष्ट बॉलर, गोलंदाज. बस. तर मगातपासून क्रिकेट खेळून झालं आणि हा बघा दुसरा ब्लॉगर. तर आता आता पोरं पेटले आहेत, आता ढोल भरतात, गाडी आलीत म्हणून. क्रिकेट करून लय टाइमपास झाला. तर चला निघूया राजापूरला.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे व्लॉगर ऋतू.
सकप राय होत जायला ऑर्डरला. तर आता डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया. राजापुरात पोचलो आहोत. थोड्या वेळात आता आपलं वाजप होणार आहे. आपलं म्हणजे सगळे आहेत, नाचणे, मांडवकरवाडी, अजून भरपूर असे पथक आलेले आहेत. तर चला भावांना डायरेक्ट आता वाचपायला भेटूया. भावांनो फुल एन्जॉय.
गाईज, बघू शकता आपण इकडे आता प्रचाराला आलेलो होतो.
बाबा जल्लोष बघा.
आणि 2026ला किरणासकट पुन्हा उदय झाला. त्याच्यामुळं अस्त करण्याची आणि संपवण्याची भाषा कोणी
निवडून आले ते हमखास.